नमस्कार भावांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, बकासुरचे छोटा भाऊ महाराज आणि वादळ यांच्याबद्दल एक अपडेट घेऊन आलेलो आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण अशी अपडेट तुम्हाला कळेल. तर भावांनो, बकासुरचा छोटा भाऊ महाराज, आपल्याला महाराज नेमकं कोणत्या मैदानात पळताना दिस दिसणार आहे, तर याच्या देखील तुम्हाला प्रश्न पडलाच असेल. तर भावांनो, महाराज कोणत्या मैदानात पळणार आहे याचीच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमार्फत देणार आहोत. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला न थांबताच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर भावांनो, तुम्ही देखील बघू शकताय, उद्या सतरा जानेवारी दोन हजार सव्वीसला औंध येथे ताखटाव जी सातारा येथे भव्य आणि दिव्य असा एम I केसरीचा मैदान, ओपनचा मैदान आहे भावांनो. बक्षिसाचे स्वरूप देखील तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. प्रथम क्रमांक एक लाख एकोण हजार, द्वितीय क्रमांक एक लाख, तृतीय क्रमांक पंच्याहत्तर हजार, चतुर्थ क्रमांक पन्नास, पंचम क्रमांक पस्तीस. बाकी काही तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. असे आठ, एकूण आठ बक्षिसं याच्यावरती आहेत मित्रांनो, या मैदानात आहेत. तर तसंच याच्यावरती प्रवेश फी देखील तुम्ही बघू शकताय. तर भावांनो, पंधराशे रुपये अशी देखील प्रवेश फी आहे. तर या मैदानात आपल्याला जवळपास आपल्याला आपला महाराज हा पन्नास टक्के मी फिक्स सांगतो भावांनो, सतरा तारखेला आपल्याला औंध येथे महाराज आपल्याला पळताना दिसणार आहे. तर बकासुरच्या नेमकं बकासुर कधी पळणार याच्यावरती आपण एक स्पेशल आणि सेपरेट एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत भावांनो. तर त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भावांनो, बकासुरची सध्या तब्येत कशी आहे? तर भावांनो, बकासुरची तब्येत एकदम आता म्हणजे चांगली आहे. तर नक्कीच आपल्याला बकासुर आगामी मैदानात दिसणार आहे. तर ते कोणत्या मैदानात दिसणार याची देखील आपण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भावांनो, सात जानेवारीला आपल्याला आपला महाराज आणि वादळ आणि साम्राज्य देखील आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि भावांनो, बकासुरच्या धावणीत एक नवीन नंदी आलेला आहे. तर त्या नंदीचं नाव काय आहे? लाल आणि कमळा नंदी आहे बघा, म्हणजे छोटा. तर त्याचं नाव काय आहे हे नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.